Nandura तालुक्यातील वडनेर भोलजी येथे काही देशविघातक प्रवृत्तींनी देशविरोधी घोषणा दिल्याचे निदर्शनास आले. त्यात त्यांनी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या आहेत. म्हणून नांदुरा येथे बजरंग दल जिल्हा संयोजक सुशील कोल्हे यांनी दखल घेत पोलीस स्टेशन नांदुरा यांना विश्व हिंदू परिषद बजरंग दल कडून तक्रार देत या देशविरोधी लोकांवर कडक कारवाई करत भारतात राहून भारताच्या सुख सुविधा उपभोगून जर पाकिस्तानाबद्दल आपुलकी वाटत असेल तर त्यांनी पाकिस्तानला जावे, देशविघातक घोषणा देणाऱ्यांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील केली. त्यानुसार सदर घटनेतील चारच व्यक्तींवर पोलिसांकडून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला, परंतु त्यांना सुद्धा अद्याप अटक करण्यात आली नाही. याकरिता विश्व हिंदू परिषद विदर्भ प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट अमोल अंधारे यांनी नांदुरा येथे पत्रकार परिषद घेत पोलीस प्रशासनास आठ दिवसात या घटनेतील सर्व आरोपींना शोधून प्रसारित व्हिडिओची तपासणी करून नारे देणाऱ्या सर्वांवर गुन्हे दाखल करत ताबडतोब अटक करण्याची मागणी केली असून अटक न झाल्यास एक ऑक्टोबर रोजी जिल्ह्यातील सर्व तालुका केंद्रांवर लोकशाही मार्गाने धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे जाहीर केले आहे. या पत्रकार परिषदेत बजरंग दल विभाग संयोजक गजानन धोरण, विभाग मंत्री उद्धव सातव, जिल्हा संयोजक सुशील कोल्हे, नांदुरा प्रखंडाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. पुरुषोत्तम भातुरकर, vidarbha news, Nandura.